नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर अ, आजच्या दिवशी आपण रॅपिडो, ओला आणि उबेर सगळ्या ॲपमध्ये काम केलेलं आहे. तर व्लॉगमध्ये बघा की कोणत्या ॲपचे किती काम झाले, तुम्हाला नक्की आवडेल. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले साडेपाच. सी एन जी आपण कालच भरला होता, तरी एक गाडी खाली बसलाय. बघू, जाताना जर गर्दी नसेल तर सी एन जी भरू आणि बघूया आज आपली सुरुवात कोण करते. आपण आहे वाकड चौकामध्ये. इकडनं लेफ्ट साईडला पिंपळे निलख, सरळ वाकड हिंजवडी आणि परत युटर्न घेतला पिंपळे सौदागर. त्याच चौकामध्ये आहे आपण, कारण आज आहे सॅटरडे. सॅटरडेला जास्त काम नाही होत, पण अं, तरी पण ठीक आहे. आपला ऑफच असतो, पण अं, म्हणलं घरी राहून तरी काय करायचे. तर बघूया, जेवढं काम करता येईल तेवढं करू. अं, सहा वाजलेत, तर अं, अर्धा तास झाला आपल्या घरातून निघून. तिकडं काय वाजले नाही भोसरीमध्ये, तर म्हणलं आपल्या नेहमीच्या स्पॉटला बघू आणि इकडं पण नाही वाजले म्हणून मी आणखी थोडंसं पुढं आलो. आता इथं नाही वाजली तर मी आणखी थोडंसं पुढं जाईल, हे हिंजवडी वगैरे त्या साईडला अलीकडेच थोडंसं, पण इथनं पडतात राईड. बघूया आता वाकड चौकामध्ये इथं असतात राईड, पडायला पाहिजे, कारण आज सॅटर्डे म्हणल्यावर आय टीवाले तर नसतात. आणि कालची न्यूज होती, काल आता दोन दिवसापासून चालू आहे पेपरला. पेपरला तर नाही वाचलं मी, न्यूजलाच बघितलं की हिंजवडीमधनं सदोतीस कंपन्या म, बाहेर चालल्यात म्हणून दुसऱ्या राज्यामध्ये. इथं ट्रॅफिक जाममुळं त्यांना गर्दी होती जास्त, त्याच्यामुळं बाहेर जाणार आहेत. आता काय माहिती, बघूया काय खरं काय खोटं. तर आपल्याला ओलाकडनं राईड भेटली होती स्टेशनकडनं आकुर्डीची. अं, बाकी एक दोन आल्या होत्या शंभर शंभर रुपयाच्या, त्या काय आपण घेतल्या नाही. थोडीशी दोनशे चाळीस का दोनशे साठ असं काहीतरी दाखवलं. तर आपण आहे आदित्य बिर्ला हॉस्पिटलच्या साईडला ब्रिजवरनं. इथं कस्टमरला सोडले. तीनशे तेवीस सव्वीस रुपये कस्टमरचं बिल झाले, आपल्याला दोनशे शेहेचाळीस रुपये दिलेत. तर एकशे ऐंशी रुपये आपल्याला उबेरची पहिली ट्रिप स्टेशनची, स्टेशनपासून परत आकुर्डीची दुसरी ओलाकडनं. तर टोटल गाडी चालली फोर्टी थ्री किलोमीटर. टाईम झालाय सात वाजून बारा मिनटं. आणि इथनं बघूया आता, इथनं राईड पडतात, अं, पण आज सॅटर्डे म्हणल्यावर अशाच राईड येणार आहेत आपल्याला बाहेरच्या बाहेरच्या. तर अं, ठीक आहे, बघूया आता उबेर चालू करतो. आणि ओलाची इन्सेंटिव्ह आहे का नाही आज ते अजून तर काय आलं नाही. तर आता जर ओलाची राईड कंप्लीट केली, आता एक राईड आली होती सणसवाडीशी, पण रेट अजिबात चांगला नव्हता. म्हणजे शेहेचाळीस किलो साडे शेहेचाळीस किलोमीटरचे चारशे साठ रुपये, चारशे ऐंशी रुपये नाही परवडत ना. तिकडनं रिटर्नला रिटर्नला पाच सहा दहा किलोमीटर रिटर्न यावं लागते. कमीत कमी सहाशे रुपये भेटायला पाहिजे होते या ट्रिपचे, पण नाही. अं, असते सहाशे तर मी एक्सेप्ट केलं असतं, पण अं, ठीक आहे. आता इथनं बघूया आपल्याला कोण बाहेर काढते. अं, फिरत फिरत आपण पार हिंजवडीत आलोय फेज वनला. एक राईड आली होती मालाडची, एकोणीसशे एक्क्याण्णव काहीतरी दाखवलं मला, पण अं, मुंबईला नको वाटतं मला जायला आता.
का काय माहिती, नको इच्छा नाही होत माझी जायची तिकडं. सो आता इथलेच लोकल राईड करूया, नाहीतर झाली असती तिकडनं पण रिटर्न भेटली नसती तर मग इश्यू झाला असता, प्रॉब्लेम. एकशे साठ किलोमीटरचे एकोणीसशे एक्क्याण्णव रुपये दाखवलेत. आता ओला कमिशन घेणार समजा त्याच्यामध्ये दोन अडीचशे रुपये, सतराशे रुपये. ठीक आहे, पण चार तास टायमिंग दाखवला होता, टायमिंग जास्त होता. आणि सॅटर्डे संडे म्हणल्यावर हायवेला गर्दी असणार जाम. सो मी घेतली नाही राईड. आणि आता इथं हिंजवडी गावातनं आलोय हिंजवडीला आतमध्ये फेज वनच्या जवळच. आता इथनं विमाननगरची एक पडली होती ओलाची, पण रेट म्हणजे एकदम दहा रुपये पण रेट नव्हता. पंचवीस किलोमीटरची राईड आणि तीन पॉईंट सात किलोमीटरचा पिकअप, जवळपास चाळीस किलोमीटर, हां एकोणतीस तीस चौतीस काहीतरी किलोमीटर होतं, पंचवीस ते एकोणतीस. आणि रेट दाखवलाय दोनशे नव्वद, त्याच्यात टॅक्स कटणार, मग आपल्याला काय भेटणार? त्याच्यापेक्षा थोडंसं वेट करतो आणि व्यवस्थित राईड बघूया, स्टेशन वगैरे त्या साईडचं लोकल लोकल राईडच करूया आज आपण, बघूया किती काम करता येते आपल्यालाच. रॅपिडोकडनं भेटली आपल्याला राईड, शेवटी वेट करण्याचा फायदा झाला. आणि ती पण स्टेशनची भेटली आणि दोनशे ऐंशीची भेटली. ठीक आहे, फायदाचे दोनशे ऐंशी. बघूया आता की तीन एक पॉईंट तीन किलोमीटर काहीतरी, म्हणजे तीन मिनटं लागेल हार्डली. तर बघूया आता, गर्दी तर नाही रोडला, अशाच राईड पाहिजे आपल्याला स्टेशनवरनं व्यवस्थित, म्हणजे दोनशे आपण त्याच्यात पूर्ण कमिशन वगैरे काय नाही आपल्यालाच भेटणार आहे. तर ठीक आहे, वेट केल्याचा फायदा झाला. चालू आहे कस्टमरला पिक करायला, राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट. आपण आलोय स्टेशनच्या बॅक साईडच्या स्टे याला स्पॉटला, मेट्रो स्टेशनच्या इथं. तर कस्टमरचं बिल झालंय टू फिफ्टी एट, त्यामध्ये अकरा रुपयाचा वेट टाइम पण होता. दोन दोन मिनटं काहीतरी मी थांबलो होतो. तर ठीक आहे, तिकडं जायचं होतं बुकिंग, पण इथं आलोय या स्टेशनला, हरकत नाही. आता इथनं परत तिकडंच जातोय. आणि आपलं टोटल अर्निंग झाले सहाशे ऐंशी पंच्याऐंशी काहीतरी. गाडी पण अडुसष्ट किलोमीटर चालली आहे, अडुसष्ट किलोमीटर चालली आहे. ठीक आहे, दहा रुपयाचा आपण तो रेशो मेंटेन करत चाललोय. आता इथनं आपण स्टेशनला वळू आणि बघूया किती कॅब पुढं आहेत, म्हणजे नंबर लागायला किती वेळ लागतोय. दोन राईड आपल्या स्टेशनच्या झालेल्या आहेत, एक आकुर्डीची. रॅपिडो, ओला, उबेर तिघांचे पण एक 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 झालेत. आता इथनं बघूया किती वेळ लागतोय. आलोय आपण स्टेशनला, पण इथं दहा ते पंधराच गाड्या आहेत, पण रेल्वे नाही आहे वाटतं, ट्रेन. ते पण मला नंतर कळालं की ट्रेन जेव्हा असतात तेव्हा बुकिंग पटपट पडतात, आणि आता ट्रेन नाही आहे सध्या म्हणून थोडंसं स्लो झालंय. बघूया किती वेळ. आता इथनं जाण्यात काय पॉईंट नाही, इथनं गेलो म्हणजे परत नंबर जाईल आपला निघून. तर आपण थोडंसं वेट करणार आहे इथं, बघूया आपल्याला वेळ किती लागतोय इथनं राईड भेटायला. एक आली होती कात्रजची, पण त्या साईडला नको.
पण ते पण एकशे ऐंशी काहीतरी असं आलं होतं फेर. सो ते नको, बघू आता इथनं आणखी कोण देते आपल्याला राईड. आपण आहे रावेतच्या स्टार्टिंगला ब्रिजच्या तिथं. आकुर्डी रेल्वे स्टेशनपासून हा रस्ता येतो आणि इथं रावेतचं ब्रिज चालू होतो, म्हणजे रावेत एरिया चालू होतो. तर स्टेशनपासून आपल्याला उबेरकडनं राईड भेटली होती रावेतची, दोनशे तीनशे नऊ रुपये असं काहीतरी फेर दाखवला होता. पण कस्टमरचं बिल झालं टू नाईन्टी सेवन. पण आता याच्यात गंमत असं आहे का मला दो दोन सत्त्याण्णव ना अठ्ठ्याण्णव, मला अठ्ठ्याण्णव पॉईंट एकोणऐंशी म्हणजे दोनशे अठ्ठ्याण्णव पॉईंट एकोणऐंशी दोनशे नव्याण्णव रुपये भेटलेत. कस्टमरच्या बिलापेक्षा दोन रुपये जास्त मला भेटलेले आहेत. तर ठीक आहे. तर आपलं टोटल अर्निंग झाले चारशे ऐंशी उबेर, एकशे ऐंशी सॉरी चारशे ऐंशी उबेर, दोनशे बेचाळीस ओला आणि दोनशे अठ्ठावन्न रॅपिडो. टोटल जर केली तर नऊशे चाळीस रुपये, नऊशे ऐंशी रुपये आपली टोटल होती. आणि गाडी चालली चौऱ्याण्णव, टाईम झालाय दहा वाजलेत आणि अर्धी टाकी आणि दोन काडे सी एन जी आहे. ठीक आहे, सॅटरडे. तर आता इथनं तर काय राईड पडत नाही. आता बहुतेक मला आकुर्डी निगडी रेल्वे स्टेशन का आकुर्डी रेल्वे स्टेशन आहे वाटतं इकडं, निगडी आकुर्डी निगडी रेल्वे स्टेशन. तर बघूया, ठीक आहे, तिकडे जाऊ पुढं आपण आणि आपल्याला राईड कुठं पडते बघूया. आता आज परत आपण स्टेशनला जातोय का, कारण आपण दोन वेळा स्टेशन आणि दोन वेळा रिटर्न तिथनं. चार राईड आपल्या कंप्लीट झाल्यात, दोन उबेर, एक एक ओला आणि रॅपिडो. तर ठीक आहे, बघूया आता कोण राईड देते आपल्याला. आकुर्डीपासनं महासाकन कॉलेजपासनं आपल्याला एक राईड भेटली होती छोटीशी, आठ किलोमीटरची, नाशिक फाट्याची. दोनशे दोन कस्टमरचं बिल झाले, दीडशे रुपये आपल्याला दिलेत. तर ठीक आहे, व्यवस्थित होती छोटीशी राईड आणि रेट पण व्यवस्थित आहे. आता इथनं आपण पिंपळे सौदागर वगैरे त्या साईडला जाऊया. तर मग नऊशे ऐंशी आणि दीडशे बघा तुम्ही किती झाले. एक राईड येते ओलाकडनं राईड भेटली आपल्याला, बहुतेक ही दगडूशेठचीच आहे आणि वन पॉईंट वन किलोमीटरचा पिकअप आहे. चाललोय आपण कस्टमरला पिक करायला. दगडूशेठचं आज दर्शन नव्हतं झालं, हा काल झालं होतं आपलं. बऱ्याच वेळा म्हणजे अशी सुरुवात होती की पहिली राईड आपल्याला दगडूशेठ किंवा स्वारगेट बस स्टँड वगैरे होती, म्हणजे आपलं दगडूशेठचं दर्शन होतं. ते एक बरं आहे की गाडी चालवण्याचा फायदा की दगडूशेठचं दर्शन आपलं बऱ्याच वेळा, परत देहूला गेलोय बऱ्याच वेळा, ठीक आहे, आळंदीत पण गेलोय, हरकत नाही. बघूया किती वेळ लागतो राईड कंप्लीट करायला. आता मी आहे एबीसी मध्ये, एबीसी चौकात पुस्तकांचे सगळे स्टॉल लागलेत. बहुतेक आता ऍडमिशन सुरू होणार असल्यामुळे सगळे स्टॉल लागलेले आहेत, मंडप वगैरे टाकून लोक थांबलेत. तर कस्टमरचं बिल झालं एकशे एकाहत्तर पण आपल्याला भेटले एकशे अठ्ठ्याहत्तर, कस्टमरच्या बिलापेक्षा एक्स्ट्रा भेटलेले आहेत. हे उबेरचं काय काय इश्यू काय समजतच नाही त्यांचं. तर मी राईड चेक केली तर तिथं वन सेवन्टी एट दाखवलं मला, कस्टमरचं बिल वन सेवन्टी वन आणि अप फ्रंट असं दाखवलं की वन एटी सेवन. काहीतरी ऑफर असेल कस्टमरला, त्यामुळं ते झालं असेल. तर ठीक आहे. आता इथनं आपण शनिवारवाड्याच्या इथं आलोय मागून. आता इथनं स्टेशन साईडला जाऊया आणि ओला करतो चालू. आपल्या ओलाच्या तीन, उबेरच्या तीन, रॅपिडोची एक, सहा सात राईड आपल्या झालेल्या आहेत. तर साडे अकरा आणि मागाची एक जी राईडची ओलाकडनं आपल्याला दगडूशेठची भेटली होती ती कस्टमरच्या लोकेशनला गेलो. कस्टमरचं लोकेशन तिथनं वेगळं होतं. फोन करतोय उचललाय, पण त्यांना लोकेशन माहीत नाही, सांगता येत नाही. व्हॉट्सअपला पाठवा म्हणलं तर ते पण नाही पाठवलं त्यांनी. मी पाच मिनटं वेट केला आणि आपल्याला कॅन्सलेशनचे बावीस रुपये भेटलेले आहेत. तर एक लक्षात ठेवायचं की राईड ॲक्सेप्ट केल्यानंतर लगेचच अराईव्हचं जे ऑप्शन आहे ओला आणि उबेरला, उबेर आणि हा उबेर ओला रॅपिडोला पण आहे, तर ते ऑन करायचं लगेच. म्हणजे पाच मिनिटानंतर आपल्याला कॅन्सलेशन किंवा वेट टाइम चार्जेस भेटत राहतो. तर ठीक आहे, आता आपण इथनं शनिवारवाड्याच्या इथं आलोय आणि आता इथनं आपण स्टेशनला जाऊया. हा मी काय सांगत होतो, नंतर मग आपल्याला ओलाकडनं जी राईड कॅन्सल झाली दगडूशेठची, सेम उबेरकडनं राईड पडली दगडूशेठच. म्हणजे गणपती बाप्पाला आपल्याला आणायचंच होतं त्यांच्या इथं. सो कसं पण करून आपण दगडूशेठला आलोच, दर्शन झालंच, ओला नाही तर उबेर. तर माझं बराच वेळा होता असं दगडूशेठचं दर्शन. ठीक आहे, हरकत नाही. बघूया आता इथनं आपण कुठे जातो. आपण आलोय चिखलीमध्ये. आपल्याला पुणे स्टेशन पासनं रॅपिडोकडनं राईड भेटली होती, तीनशे तीस काहीतरी दाखवलं होतं. आणि इथनं आपण आता ते कस्टमरला सोडलंय. जवळपास पंचेचाळीस मिनिटं लागले आपल्याला, पाऊण तास. टाइम झालाय बारा वाजून पन्नास मिनिटं आणि गाडी चालली वन फोर्टी सेवन आणि चार काड्या सी एन जी आहे. तर सॅटरडे असून पण आपण साडे सोळा सोळाशे सहासष्ट काम केले. चार काड्या म्हणल्यावर साडेपाचशे, पाचशे, पाचशेचाच पकडा, पाचशेचा सी एन जी आणि बाकी आपले पाचशे पण नाही लागणार माझ्या हिशोबाने, त्याच्या आतच भरल, पण ठीक आहे पकडून चला. तर आता इथं पुढं रोडला सी एन जी आहे, तर सी एन जी फिल करल आणि आता इथनं आपण घरी जाऊ. गो टू. आज आपला ऑफच असतो, वीक ऑफ, तरी पण आपण आज काम केलं. घरी बसून काय करायचे, तेवढंच आपले पैसे होतात. तर ठीक आहे, आजचा शेवट आपण इथं करतोय.
आणि आज ओलाच्या तीन, रॅपिडोच्या तीन, रॅपिडोच्या दोन आणि उबेरच्या तीन, सहा दोन आठ राईड झालेले आहेत आपल्या टोटल. तर इथनं आपण आता सी एन जी भरू आणि निघूया. सी एन जी भरला आपण गाडीमध्ये. आत्ता गाडीमध्ये चारशे तीस रुपयाचं सी एन जी बसलाय. तर जवळपास आपल्याला तीसचा ॲव्हरेज दिलाय आज गाडीने, तीसच्या वरच भेटला ॲव्हरेज. व्यवस्थित हा, काय स्पीडमध्ये नाही, काय नाही, चाळीस पन्नास साठ पन्नास साठच्या स्पीडने गाडी चालली आहे. एकशे अठ्ठेचाळीस किलोमीटर गाडी चालली टोटल. तर चांगला ॲव्हरेज देते गाडी आपल्याला.